नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एकवीस जुलै आहे आणि आज मी तुम्हाला आपत्कालीन सोयाबीन व्यवस्थापन याबद्दल माहिती सांगणार आहे, जी की मी स्वतः करत आहे आज. तर मित्रांनो, सध्या परिस्थितीमध्ये माझी जी सोयाबीन आहे ही व्हरायटी आहे के डी एस सातशे त्रेपन्न आणि मी पंचवीस जून रोजी पेरलेलो आहे. तर आज जवळपास आणि ही माझी दुबार पेरणी होती मित्रांनो. तुम्ही माझे जुने व्हिडिओ बघितला असाल तर त्यामध्ये आहे. पहिली माझी अठरा जून रोजी पेरणी झालेली होती, ती न वापल्यामुळे, व्यवस्थित न वापल्यामुळे मला ही दुबार पेरणी करावी लागलेली आहे. त्याच्यानंतर मी पंचवीस जून रोजी के डी एस सातशे त्रेपन्न ही व्हरायटी पेरलो. तर आत्ता आमच्या भागामध्ये, लातूर धाराशिव भागामध्ये अठरा जूनच्या पहिलाच पाऊस, तेव्हापासनं जो पाऊस नाही, आज एक महिना होऊन गेला. ही सोयाबीन अशी आहे मित्रांनो. आता जमिनीमध्ये जी उपलब्ध ओल आहे ही ओल टिकवणं फार गरजेचं आहे आणि त्यासाठीच हा आता आम्ही एमर्जन्सी प्रोग्राम चालू केला, आपत्कालीन व्यवस्थापन चालू केलेलं आहे. आणि यामध्ये तुम्ही बघू शकताय माझी जी जमीन आहे या जमिनीला अशा भेगा पडलेल्या आहेत मित्रांनो, हे पाहताय तुम्ही. तर सद्य परिस्थितीमध्ये आहे त्या जमिनीतील ओल टिकवण्यासाठी आणि उपलब्ध ते मॉइश्चर ह्या सोयाबीन म जमिनीमध्ये टिकून ह्या झाडांपर्यंत पोहोचण्यासाठी आता हा प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आम्ही जे आहे आता यामध्ये हातकोळपं चालवत आहेत आणि ते इतकं चालवत आहेत की फक्त ही जे जमिनीमधील भेग आहेत, भळी आहेत, या बुजल्या पाहिजेत आणि हे छोटं मोठं जे गवत आहे, तणकट आहे, हे निघालं पाहिजे. तर हे असं आहे. आता इथपर्यंत झालेलं आहे आमचं. आता हे माणसं पाणी पिण्यासाठी गेल्यामुळं हे थांबलेलं आहे. तर आम्ही जे करत आहोत ते तुम्हाला दाखवतो. हे फक्त ही ही वरली माती ही वरली माती ह्या असं पसरायला पाहिजे आणि हे छोटं मोठं जे गवत आहे हे असं निघायला पाहिजे. आता हे पहा, ही जी भेग आहे ही भेग बुजेल इतकंच. तर जमिनीतील उपलब्ध ओलीपर्यंत, ओलीच्या खोलीपर्यंत आपलं कुठलंही तुम्ही बैलाचे कोळपे जरी मारलात तरी चालेल, पण बेस्ट ऑप्शन हे आहे. हे फक्त गरजेपुरतेच लागेल. आता ही अशीच भेग अशी भेग या ठिकाणी होती, आता तुम्ही बघू शकता ती गेलेली आहे. तर हे व्यवस्थापन करा मित्रांनो. आणि माझं एक पा चार पाच दिवसाखालीच फवारणी झालेली आहे, त्यामध्ये मी पहिल्या स्प्रेमध्ये प्रोपेक्स सुपर, साप पावडर आणि त्यानंतर बायोझाईम आणि एकोणीस एकोणीस हा ग्रेड वापरलेला आहे. आता ही आपत्कालीन व्यवस्थापनामध्ये तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस म्हणजे जे की पोटॅशियम नायट्रेट आहे ते त्याचाही फवारा घेऊ शकता मित्रांनो. आणि सोबतच हे फार गरजेचं आहे, तुम्ही बैलावरली करा अथवा हे हातकोळपे करा. बैलावरची करत असाल तर बैलावरची जरा जास्त खोल लागेल, तर तितकं खोल लागू देऊ नका. हे परफेक्ट आहे हे सायकल कोळपं. तर ही अशा रीतीने ही सोयाबीन व्यवस्थापन करणं आता गरजेचं आहे मित्रांनो. पाऊस तर अजिबातच नाही, हे बघू शकता ऊन पडलेलं आहे आणि पूर्ण पीक माझं आता आणि पूर्णतः कोरडं आहे. हे माना टाकायला आणि दुपार धरायला आमच्या भागात आता याला दुपार धरणी म्हणतात, चालू आहे. पर्याय नाही आता, आपल्या हातात जे आहे ते आपण करत आहे. तर हीच माहिती द्यायची होती मित्रांनो. ही आपत्कालीन व्यवस्थापन तुम्हीही करा, सोयाबीन पीक वाचवा. पाऊस पडेल आज ना उद्या ह्या आशेवरती. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.